नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं जर स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं असेल तर तुमच्यासाठी फार मोठी खुशखबर आली आहे. लक्ष देऊन बघा, स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी एक नवीन योजना आणली आहे, ज्या योजनेअंतर्गत 4 लाख रुपये तुम्हाला मिळणार असून ते 24 तासामध्ये तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचे सांगायचे म्हणले की तुम्हाला 1 रुपया पण आता भरावा लागणार नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स जाणून घ्या. व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मग हे 4 लाख रुपये मिळवण्याची योजना कोणती आहे आणि तुमचे जर स्टेट बँकेमध्ये खाते असेल तर लक्ष देऊन बघा. तुम्हाला आता 4 लाख रुपये 1 रुपया पण न भरता थेट बँक ऑफ इंडियामध्ये देत आहे. मग याचा लाभ कसा घ्यायचा आहे ते लक्ष देऊन बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात महत्त्वाचे SBI बँकेत मध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कसा लाभ आपल्याला मिळवायचा आहे, याचा कसा फायदा आणि आपण उचलू शकतो. अगदी अतिशय तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला जर मोफत 4 लाख रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी खास योजना आणली आहे. एक विशिष्ट प्रकारचं खातं तुम्हाला खोलायचं आहे किंवा तुमचं आधीचं खातं देखील त्याच्यामध्ये करू शकता. हे आहे जनधन योजनेचे खाते. त्यासाठी खास ऑफर बँकेने घेऊन आले आहे. त्यामध्ये खातेधारकांना 2 लाख रुपयांचा अपघाती विमा मिळणार आहे. याबद्दल बँकेने ट्विट केले आहे. ऑफिशियल ट्विटरच्या माध्यमातून ट्विट देखील केले आहे. या ट्विटमध्ये बँकेने यशाच्या दिशेने वाटचाल करण्याची योग्य वेळ असल्याने आणि SBI रुपये जनधन कार्डासाठी अर्ज करण्याचे आवाहन बँकेने आपल्याला ट्विटमध्ये केले आहे. तुम्ही अर्ज केल्यावर लगेच हे पैसे मिळणार आहे. जर 2 लाख रुपयाचा विमा आपल्याला मिळवायचा असेल तर एक विशेष अर्ज तुम्हाला करायचा आहे. तुमचं खातं एका विशिष्ट पद्धतीने करून ट्रान्सफर करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लाभ मिळू शकतो. हे 2 लाख रुपये आणि ही 2 लाख रुपये कसे मिळवायचे ते पहा. केंद्र सरकारचे जनधन योजनेअंतर्गत भारतात 41 कोटी 75 लाख खाते उघडण्यात आले आहे. यापैकी 75 कोटी 95 लाख खाती कार्यरत असल्याची माहिती केंद्राने दिली आहे. या योजनेअंतर्गत खातेधारकाला खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स ठेवणं बंद करत नाही आणि त्यांना सूट देखील देण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे 4 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. हा लाभ मिळण्यासाठी कोण कोण खाते उघडू शकतो आणि कशा प्रकारचे आवश्यक कागदपत्रे आहे, तर PM किसान योजनेअंतर्गत हप्ता घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आणि या योजनेअंतर्गत खातेधारकाला खातेमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवणं बंद करत नाही आणि त्यांना सूट देखील आहे. तर प्रधानमंत्री जनधन योजना या अंतर्गत खाते तुमच्या स्टेट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला हा लाभ मिळू शकतो. हे खाते उघडण्यासाठी तुमचे वय 18 वर्षाचे असले पाहिजे, म्हणजे 18 वर्षाच्या वरील सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी पुरावा इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता आहे. याचबरोबर ही कागदपत्रे त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आता या खात्याअंतर्गत कोणत्या सुविधा मिळतील आणि कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे ते बघा. या योजनेअंतर्गत तुम्हाला सरकारकडून मिळणारी सबसिडी तसेच इतर योजनांचे पैसे थेट खात्यात जमा होतात. म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत जी खाती स्टेट बँकेत ओपन करण्यात आले त्या खात्यामध्ये सर्व सार्वजनिक आयोजनाचे पैसे आहेत तर ते ठिकाणी जमा होतात. या खात्यामध्ये तुम्हाला मोबाईल बँकिंगची सुविधा मिळते. 2 लाखापर्यंत अपघात विमा, 30,000 जीवन विमा कव्हर रुपये डेबिट कार्ड वापरून तुम्ही याच्यामार्फत देशांतर्गत कुठेही व्यवहार त्या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्टी याच्यामध्ये त्या ठिकाणी अंतर्भूत करून त्या देण्यात आल्या. योजना कधी सुरू झाली? प्रधानमंत्री जनधन योजना 2014मध्ये सुरू करण्यात आली आहे. योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक सेवा, बँकिंग, बचत ठेवी खाती, क्रेडिट विमा, पेन्शन परवडणारी पद्धती प्रवेश निश्चित करते आणि तुम्हाला 4 लाख रुपये मिळवण्याची हमी देते. आता त्याच्यामध्ये जर तुमचा अपघात झाला, या अपघातात झाल्यासाठी अपघात झाल्यानंतर त्याच्याजवळ जे काही आहे त्यासाठी इन्शुरन्स त्यांच्यामार्फत देण्यात येतो. त्यामध्ये आवश्यक कागदपत्र सादर केल्यास विम्याच्या रकमेनुसार दावा भारतीय रुपयामध्ये म्हणजे त्या ठिकाणी दिला जातो. भारताबाहेर जरी कुठल्याही प्रकारचा अपघात झाला तरीही तो देखील यामध्ये करण्यात येत आहे. आता ज्याच्या जनधन खातं आहे, बँक अकाउंट स्टेट बँकमध्ये आहे त्यासाठी तुम्हाला आहेत, पण या व्यतिरिक्त जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जनधन खातं नाही त्या लोकांना जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर देखील करू शकता. तसं बेसिक सेव्हिंग अकाउंट जर तुमचं असेल तर त्याला जनधन योजनेच्या खात्यात तुम्ही ट्रान्सफर देखील करू शकतात, असे पर्याय देण्यात आले आहे. जनधन खातेधारकाकडून बँकेकडं एक कार्ड मिळते. 28 ऑगस्ट 2018पर्यंत उघडलेले जनधन खात्यावर जाहीर केलेले कार्ड रक्कम 1 लाख असेल आणि 28 ऑगस्ट 2018 पूर्वी जर एखाद्याने खाते उघडले असेल तर त्या अशा ग्राहकाला 2 लाख रुपयापर्यंतचा अपघात विमा यामार्फत देण्यात येत आहे. आता साधारणपणे असा लाभ कसा घ्यायचा आहे, तुम्हाला याचा लाभ कसा मिळणार आहे ते बघा.
ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक सेवा, बँकिंग, बचत आणि ठेवी खाती, क्रेडिट, विमा, पेन्शन या सुविधा पुरवते. स्टेट बँक ऑफ इंडिया जनधन ग्राहकांना SBI RuPay Jan Dhan कार्डाची सुविधा प्रदान करते. या कार्डावर बँक ग्राहकांना 2 लाख रुपयापर्यंतचा अपघाती विमा संरक्षणाची सुविधा देत आहे. तसेच रुपे कार्डाच्या मदतीने तुम्ही खात्यातून पैसे काढू शकता आणि खरेदीही देखील करू शकता. बेसिक अकाउंट जनधन खात्यात ट्रान्सफर करा. सेव्हिंग अकाउंट जनधन योजना खात्यात ट्रान्सफर करण्याचा पर्याय देखील आहे. जनधन खातेधारकांना बँकेकडून रुपे PMJDY card मिळते. यामध्ये 28 ऑगस्ट 2018पर्यंत उघडलेले जनधन खात्यावर जाहीर केलेल्या रुपे PMJDY कार्डसाठी विम्याची रक्कम 1 लाख रुपये असेल. 28 ऑगस्ट 2018पूर्वी खाते उघडणाऱ्या ग्राहकांनी या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत जारी केलेले रुपे कार्डावर 2 लाख रुपयापर्यंतचा अपघाती विमा कव्हर लाभ मिळेल. देशबाहेरील वैयक्तिक अपघातही कव्हर होणार आहे. स्टेट बँकेच्या या योजनेअंतर्गत भारताबाहेरील घटनांनाही वैयक्तिक अपघात पॉलिसीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. आवश्यक कागदपत्रे सादर केल्यावर विमेच्या रकमेनुसार दावा भारतीय रुपयामध्ये दिला जाईल. कोर्टाच्या आदेशानुसार लाभार्थी कार्डधारक किंवा जर तुम्हाला तुमचे नवीन जनधन खाते उघडायचे असेल तर तुम्ही जवळच्या बँकेत जाऊन हे काम सहज करू शकता. यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल. नाव, मोबाईल क्रमांक, बँकेच्या शाखेचे नाव, अर्जदाराचा पत्ता, नामनिर्देशित व्यक्ती, व्यवसाय, नोकरी आणि वार्षिक उत्पन्न आणि अवलंबिताची संख्या, SSC SSA code किंवा प्रभाग नाव, कोड किंवा शहर कोड द्यावा लागेल. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.